चक्रीवादळाचा विक्रमगड तालुक्यावर भीषण परिणाम, आदिवासी जनतेचे मोठे नुकसान. रिपोर्टर संदीप थोरात. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यावर नुकत्याच आलेल्या चक्रीवादळाचा जबरदस्त फटका बसला असून संपूर्ण तालुक्यात जनजीवन विस्कळीत झाले आहे. गवताची पडझड, शेतातील धान्य व खाद्यपदार्थ पूर्णपणे भिजले असून विशेषतः आदिवासी जनतेवर उपासमारीची वेळ ओढवलेली आहे. शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फळबागा, फळझाडे व अन्य झाडे मुळासकट उखडलेली असून मोगऱ्याच्या फूल लागवडीवरही गंभीर परिणाम झालेला आहे. निसर्गाच्या या थैमानामुळे आदिवासींचे संसार उद्ध्वस्त झाले असून त्यांच्या मूलभूत गरजांवरही गदा आली आहे. या पार्श्वभूमीवर पालघरचे विद्यमान खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी तातडीने विक्रमगड तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तहसीलदार मॅडम, तलाठी व स्थानिक प्रशासनाच्या संपूर्ण टीमनेही तात्काळ पंचनाम्याचे काम सुरू केले असून शासकीय मदतीसाठी हालचाली गतिमान झाल्या आहेत. प्रशासनाकडून शक्य तितक्या लवकर मदत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र या आपत्तीत भरडलेल्या आदिवासी जनतेला तातडीने अन्नधान्य, निवारा व आर्थिक मदतीची गरज असून शासनाने अधिक प्रभावी पावले उचलावीत, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.